मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की बस दरीत कोसळल्यामुळे मधूचा खूप मोठा अपघात झालेला असतो. तर डॉक्टरांनी मधूला मृत घोषित केलेले असते, परंतु सिंधू मात्र हार मानत नाही. ती मधूला पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न करत असते. सर्व रत्नपारखी आता पूर्णपणे हादरलेले असतात. तेव्हाच आता सिंधू मधूला इलेक्ट्रिक शॉक देते आणि मित्रांनो, काही वेळातच आता मोठा दैवी चमत्कार झालेला असतो. मधू पुन्हा जिवंत होते, ती श्वास घेऊ लागते. तेव्हा सिंधूच्या हातून घडलेला चमत्कार पाहून सर्वांनाच मोठा आनंदाचा धक्का बसतो. तर डॉक्टर पुन्हा एकदा मधूवर ट्रीटमेंट करण्यासाठी सुरुवात करतात. त्यानंतर डॉक्टर राघवला म्हणत असतात की पुढील बारा तास आम्ही काहीही खात्रीशीर सांगू शकत नाही, कारण मधुराणीची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. आम्हाला पुढील चोवीस तास त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल. तर राघव म्हणत असतो, मधूला काहीच होणार नाही, ती ही लढाई नक्की जिंकणार. त्यानंतर राघव मधूसमोर रडतच म्हणत असतो की प्लीज मधू, एकदा डोळे उघड ना, माझा नाही पण तुझ्या मुलाचा विनूचा तरी विचार कर. मी आहेच स्वार्थी, पण विनू तर अजून लहान आहे ना, अगदी निरागस, एकदा त्याच्या मनाचा विचार कर, प्लीज डोळे उघड, विनूला तुझी खूप गरज आहे. तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि राघवला समजावते की शांत व्हा, कारण मधुताईंना सध्या आरामाची खूप गरज आहे, हळूहळू त्या रिकवर होतील, थोडे पेशन्स ठेवा. त्यानंतर रात्रभर सिंधू मधूची काळजी घेत असते. ती अजिबात एक मिनिटसुद्धा झोपलेली नसते. ते पाहून राघव सिंधूवर खुश होतो. तर सिंधू म्हणते, मी माझ्या पेशंटला आणि विनूच्या आईला काहीच होऊ देणार नाही. तर राघव म्हणतो, सिंधू, तू माझ्या आणि माझ्या कुटुंबासाठी जे काही केलंस ना ते मी कधीच विसरणार नाही. तू दुसऱ्यांदा माझ्या मधूचा जीव वाचवलास, मी तुझे हे उपकार कधीच विसरणार नाही. Thank you so much. असं म्हणत राघव मधूसमोरच सिंधूला प्रेमाने मिठी मारतो. त्याच वेळेला इकडे मधू ही शुद्धीवर येते आणि समोर सिंधूला राघवच्या मिठीत पाहून मधूला मोठा धक्काच बसतो. तिची तब्येत पुन्हा एकदा बिघडते. त्यानंतर राघव बाहेर निघून जातो. मधू मात्र खूप रडत असते. तेव्हा सिंधू ते पाहते आणि मधूने डोळे उघडले, ती शुद्धीवर आली ते पाहताच सिंधूचा आनंद तर गगनात मावेनासा होत असतो. ती म्हणते, मधुताई, तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला अशा अवस्थेमध्ये बघून घरातील सर्वजण किती टेन्शनमध्ये आले होते ते. मी आत्ता जाऊन सर्वांना ही आनंदाची बातमी सांगून येते. म्हणून सिंधू बाहेर जाऊ लागते, परंतु मधू ही सिंधूचा हात पकडते. तर सिंधू म्हणते, सर्वांची प्रार्थना फळाला आली, सर्वजण तुम्हाला शुद्धीवर आलेलं पाहून खूप खुश होतील, मी आत्ता जाऊन येते. परंतु मूर्ख मधू मात्र सिंधूला विचारते, मी शुद्धीवर आलेलं पाहून तू खुश आहेस का? तर सिंधू म्हणते, शंभर टक्के मी खूप खुश आहे, पण तुम्ही हा प्रश्न मला का विचारत आहात?
तर मधू विचारते, सिंधू तू मला का वाचवलंस? तुझ्यापुढे किती मोठी संधी चालून आली होती, तू त्या संधीचा फायदा का नाही घेतलास? तुझ्या रस्त्यातील हा काटा दूर का नाही केलास? त्यावर सिंधू म्हणते, ज्या रस्त्याबद्दल तुम्ही मला विचारत आहात ना, तो रस्ता काही वर्षापूर्वीच मी सोडून दिला आहे. तुम्ही माझ्या पेशंट आहात आणि तुमची काळजी घेणं हे माझं कर्तव्य आहे. मी तुमची फक्त एक डॉक्टर आहे. तुमच्या फॅमिलीला दिलेलं प्रॉमिस मी पूर्ण करत आहे. तर मधू रडतच म्हणते, अगं तू पण तुझ्या एक्स हजबंडसारखं बोलायला लागलीस. माझ्या मनात ना एक प्रश्न आहे, तू त्या प्रश्नाचं मला खरं खरं उत्तर देशील का? तर सिंधू म्हणते, हो तुम्ही विचारा. तेव्हा मधू विचारते, समजा तू आणि मी दोघीही त्या दरीत लटकलेल्या बसमध्ये अडकलो असतो आणि राघवला आपल्या दोघींपैकी कोणातरी एकीलाच वाचवावं लागलं असतं, तर आपल्या दोघींपैकी राघवने कुणाचा जीव वाचवला असता? तर सिंधू म्हणते, मला असं वाटतं तुम्ही हा प्रश्न तुमच्या नवऱ्याला विचारायला हवा, तेच या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात, मी नाही. परंतु मधू हट्टच करते की जोपर्यंत सिंधू तू मला या प्रश्नाचं उत्तर देत नाहीस ना तोपर्यंत मी औषधं गोळ्या नाही खाणार. परंतु सिंधू म्हणते, सॉरी, पण हा माझ्यासाठी नाही राघवसाठी आहे, त्यांनाच विचारा. त्याच वेळेला आता घरातील सर्वजण तिथे येतात आणि मधूला शुद्धीवर आलेलं पाहून खूपच खुश होतात. तेव्हा विनायक रडतच म्हणतो, आई प्लीज पुन्हा असं कधी करू नकोस ना, मी किती घाबरलो होतो, प्लीज मला सोडून जाऊ नकोस ना, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. तेव्हा राजश्री म्हणते, मधू पाहिलंस ना सगळ्यांचं तुझ्यावर किती प्रेम आहे ते, सर्वजण तुझ्या काळजीने देवाकडे प्रार्थना करत होते, तू सुद्धा आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहेस ग. राघव सिंधूने तर जीवाचं रान करून तुझा जीव वाचवला आहे. तेव्हा आता ऋतुजा मुद्दामच म्हणते, आपलं घर म्हणजे जगावेगळंच आहे बघा, नवऱ्याने बायकोकडे लक्ष दिलं नाही आणि सवतीने दोनदा मधूचा जीव वाचवला. ते ऐकून आता मधू खूप रडकुंडीला आलेली असते. त्यानंतर सर्वजण मधूला घरी घेऊन येतात. तेव्हा रुक्मिणी काकू आणि राजश्री मधूला फक्त आराम करण्यासाठी सांगतात, परंतु मधू राघववर अजूनही नाराज असते. तर इकडे सिंधू विचार करत असते की मधूने तिला असं का म्हटलं असेल की तू माझा जीव वाचवायला नको होता म्हणून. तर इकडे राजश्री आणि रत्नाकरने मधू आणि राघवला एकत्र आणण्यासाठी त्या दोघांचेही बेड एकत्र केलेले असतात. ते पाहून राघवला तर मोठा धक्काच बसतो. तर मधू राघवला म्हणते, आपले बेड परत पहिल्यासारखे वेगवेगळे करा, मी तुमच्यासोबत एका बेडवर नाही झोपू शकत, प्लीज माझ्यावर कृपा करा, हे बेड बाजूला घ्या आणि याशिवाय राघव तुला माझ्यासाठी बाकी काही करण्याची गरज नाहीये. तेव्हा राघव म्हणत असतो, मधू प्लीज तू मला समजून घे, मला खरंच माहिती नव्हतं की तू त्या बसमध्ये होतीस. तेव्हा मधू विचारते, मग काय केलं असतंस तू? सिंधू सोडून तू माझ्याजवळ आला असता का? सिंधू सोडून तू माझा जीव वाचवला असतास का? तर राघव गप्प होतो. मधू म्हणते, नाही, तू सिंधूचा जीव वाचवला असता, मला चांगलंच माहिती आहे. त्यानंतर दुसरीकडे सिंधू खूप विचार करत असते. त्याच वेळेला राघव सिंधूसाठी ग्रीन टी घेऊन तिथे येतो. तर त्याला पाहून सिंधू धक्क्यानेच विचारते, तुम्ही इथे का आला आहात? जा इथून. त्यावर राघव म्हणतो, तू जर मनापासून हे बोलत असतीस ना तर मी खरंच इथून निघून गेलो असतो. सिंधू, मला खरं खरं सांग की माझ्यासोबत नसल्याचा तुला काहीच फरक पडत नाही का? तुला खरंच असं वाटतं का तू तुझ्या आयुष्यामध्ये खूप पुढे निघून गेली आहेस की अजूनही तुझ्या मनाच्या एका कोपऱ्यामध्ये माझ्यासाठी जागा आहे, माझ्यासाठी प्रेम आहे? मधू जे काही बोलते ते खरं आहे का? तेव्हा सिंधू, तू अजूनही मला विसरू शकली नाहीस ना, म्हणूनच मधूचा आणि माझा फोटो पाहून, आम्हाला सोबत पाहून तुला एवढा त्रास होतो. मला खरं खरं सांग, माझ्या प्रश्नाचं लवकर उत्तर दे, नाहीतर वेळ निघून गेलेली असेल. तर सिंधूला काय उत्तर द्यावं ते कळत नसतं. परंतु मित्रांनो, ते सर्व सिंधूचं स्वप्न असतं. ती खूप रडू लागते. तर इकडे मधूला त्रास होत असतो, तरीही ती पायऱ्या उतरून खाली येऊ लागते. तेव्हा राघव तिला अडवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मधू मात्र ऐकायला तयार नसते. ती गेस्ट रूममध्ये झोपण्यासाठी जाऊ लागते. तेव्हा मधू आणि राघव दोघांमध्येही खूप वाद होतात. मधूच्या जखमेतून ब्लीडिंग व्हायला सुरुवात होते. तर विनू लगेच सिंधूला फोन करून सिंधूला लवकर घरी या, आईची तब्येत खूप बिघडली आहे असं रडतच म्हणतो. तेव्हा सिंधू रत्नपारखींच्या घरी जाण्यासाठी निघते. तर इकडे मधू राघवला हातसुद्धा लावू देत नसते आणि हा प्रेमाचा देखावा करणं बंद कर, कारण तुझं प्रेम फक्त सिंधू आहे, तू तिच्याकडेच जा अशी धमकी देते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रुक्मिणी काकूने राघव आणि मधूसाठी गुरुजींना घरी बोलावत एक पूजा ठेवलेली असते. तेव्हा गुरुजी मधू व राघवची जोडी नेहमी सुखी राहावी, त्यांचा संसार सुखाचा व्हावा म्हणून दोघांच्याही हातामध्ये एक धागा बांधतात. परंतु मधूच्या हातातील धागा लगेच तुटून जातो. ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर गुरुजी म्हणत असतात की नक्कीच यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आणखी एक मोठं वादळ येणार आहे, हे दोघे एकमेकांसाठी बनलेच नाही. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.